सर्वांना येणाऱ्या महिला दिनाच्या शुभेच्छा. क्रिकेटमध्ये ओपनिंग बॅट्समनचं खूप महत्वाचं स्थान असतं, असा फील मला इथे आता ती सुरुवात माझ्यापासून, कारण माझ्यासमोर बसणारे आणि माझ्या नंतर बोलणारे वक्ते फार मोठे आहेत आणि त्यांच्या अगोदर बोलण्याची संधी मला इथे दिलेली आहे. सुरुवातच करताना आज सहजच बाहेर असणाऱ्या माझ्या मुलाशी बोलत संवाद साधत असताना एक प्रसंग त्यांनी मला माझ्याशी शेअर केला, तो आज इथे सांगावासा वाटतो. त्याच्या एका मित्राचा त्याला फोन आला आणि त्याने त्याला सांगितलं की त्याचा भाऊ आणि त्याचे काही मित्र पुढच्या महिन्यामध्ये अमेरिकेमध्ये शिक्षणासाठी येत आहेत, तर त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना राहण्याची व्यवस्था जर तू करू शकशील का, की म्हणजे त्यांच्यासाठी घर बघून देण्यास सहाय्य करू शकशील का? त्याने हो म्हटलं आणि ऑनलाईन सर्च सुरू केला. हा सर्च सुरू केल्यानंतर त्याने त्या विभागात जिथे त्यांचं युनिव्हर्सिटी आहे त्या ठिकाणी काही शॉर्टलिस्ट करून घराचे नाव, ॲड्रेसेस काढले आणि एका ठिकाणी फोन केला. फोनला त्या एका स्त्रीने तो फोन उचलला आणि तिने विचारलं की कोणत्या देशातून हे PG विद्यार्थी येणार आहेत? त्यांनी सांगितलं भारतातून येणार आहेत. मुलगा की मुलगी, मुलं येणार आहेत की मुली येणार आहेत? माझ्या मुलाने उत्तर दिलं की मुलं येणार आहेत. त्यांनी सांगितलं सॉरी, आम्ही इंडियन बॉईजना जागा देणार नाही. आणि हाच अनुभव तो म्हणतो मला 2-3 ठिकाणी आला. विचारणा केली त्यावेळेला असं उत्तर मिळालं की भारतातील मुलं शिक्षणासाठी परदेशी यायला तयार आहेत, खूप प्रमाणात येत आहेत, परंतु ते जिथे राहतात तिथे ते स्वच्छता ठेवत नाहीत, घर स्वच्छ ठेवत नाहीत, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवत नाही, विशेषतः ते राहतात त्या बाथरूमची सफाई तर ते मुळीच करत नाहीत. आणि म्हणून आम्ही काही जणांनी त्यांना घर नाकारायला सुरुवात केलेली आहे. आम्ही भारतीय मुलींना घर देतो, कारण भारतीय मुलींना कामाची सवय आहे, मुलांना नाही. आपण टाळ्या वाजवल्या, पण ह्याला जबाबदार कोण?
मला वाटतं सुरुवात कुठून तरी घरापासूनच होत नाही, कारण घरातूनच आपण ही लिंगभेदाला सुरुवात केलेली आहे. मुलींना आपण लहानपणापासून काम शिकवत आहोत आणि मुलांना मात्र या कामापासून आपण जाणीवपूर्वक दूर ठेवत आहोत. पुढे बाहेर गेल्यानंतर ही मुलं हळूहळू सगळी कामं करतात, पण पहिल्या दिवसापासूनच त्यांना प्रश्नचिन्ह असतं की हे करायचं कसं, कारण ती सवयच घरापासून लागलेली नसते. म्हणजे आपण हा लिंग समानतेसाठी गतिशील कृती हा जो आजचा विषय आहे त्याची सुरुवात मला वाटतं शाळा, समाज यापेक्षा आपल्या घरातून होणं फार फार गरजेचं आहे. आणि ह्यासाठी आपण एक स्त्रीच याला जबाबदार आहोत, कारण आपणच आपल्या मुलांना आपल्या घरातून ही सुरुवात देणार आहोत, अगदी छोट्या छोट्या कृतीपासून. म्हणजेच त्यांचा घेतलेला चहाचा कप आणि त्यांची प्लेट ही त्यांनी त्यांचीच किमान धुणं एवढी तरी आपण सुरुवात त्यांना करू शकतो. त्यांच्या बॅग भरून देतो आपणच, त्यांचे कपडे इस्त्री करून देतो आपणच. पण जरा मुलं मोठी झाली की मुलींना आपण ह्या सगळ्या कामाची सवय लावतो आणि मुलांना मात्र ह्या कामाची सवय लावत नाही. मला वाटतं एका आत्ताच झी 5 वरती आलेला मिसेस हा चित्रपट जर तुम्ही पाहिला असेल तर त्या चित्रपटात एक अत्यंत सुंदर प्रसंग मला आवडलेला आहे की तिला ज्या वेळेला घरात ह्या सगळ्या गोष्टींचा लग्न होऊन गेल्यानंतर त्रास होतो आणि उद्वेगाने घर सोडून ती माहेरी ज्या क्षणी येते त्या क्षणाला ती खूप रागात असते, रागाने येऊन बसलेली असते आणि तिचा भाऊ येतो कॉलेजमधून आणि तिची आई म्हणते, तू आता शांत हो, अगोदर शांत हो, थंड पाणी पी आणि तो आलाय ना त्यालाही पाणी दे. तिथे तिचा पारा चढतो, म्हणते का मी का द्यावं त्याला पाणी, त्याचं तो स्वतः घेऊ शकत नाही. हीच सवय तुम्ही लावलेली नाही आणि म्हणूनच आम्हाला त्रास होता. ह्या लहान सहान गोष्टी, लहान सहान कृतीतून आपण हे पाहतच असतो की आपणच सुरुवात ह्या भेदभावाला केलेली असते आणि म्हणूनच त्याचे पुढचे परिणाम हे आपोआपच त्या परिणामांना शेवटी आपल्यालाच सामोरं जावं लागतं. निर्णय स्वातंत्र्यामध्ये देखील आपण आपल्या मुलींना किती सहभाग देतो, त्यांना निर्णय स्वातंत्र्य त्यांचं घेण्यासाठी आपण किती सहकार्य करतो.
मला असं कुठेतरी वाटतं की कॅथलिक समाजामध्ये आपल्याला हे निर्णय स्वातंत्र्य किंवा स्त्री स्वातंत्र्याचा बऱ्याच उहापोह आहे किंवा बऱ्यापैकी स्वातंत्र्य आहे, आर्थिक स्वातंत्र्यही आहे, निर्णय स्वातंत्र्यही आहे, परंतु काही समाजामध्ये अजूनही नाही. काही ठिकाणी अजूनही आपण हे स्वातंत्र्य मुलींना दिलेलं नाही. या लिंग समानतेच्या गतिशील कृतीमध्ये हे निर्णय स्वातंत्र्य त्यांना देणं आणि त्यांना त्यांचे निर्णय घेण्यासाठी सक्षम बनवणं हे महत्वाचं आहे. आपण त्यांच्यासाठी निर्णय घ्यायचे नाही, त्यांचे निर्णय त्यांना घेण्यासाठी सक्षम बनवणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. बऱ्याचशा शाळात मला वाटतं अजूनही काही घरामध्येही ही परिस्थिती दिसते की विशेषतः कमी जिथे आर्थिक सुबत्ता आहे अशा ठिकाणी आजही मुलींना मराठी माध्यमात शिकवलं जात आहे आणि मुलाला इंग्रजी माध्यमात शिकवलं जात आहे. माझ्या शेजारी असं एक कुटुंब आहे, दोनही मुलींना मराठी माध्यमात शिकवलं आणि मुलाला आर्थिक परिस्थिती नसतानाही त्याला इंग्रजी माध्यमात शिकवलं. आज परिस्थिती अशी आहे, त्या मुलाचा नोकरी जी आहे ती त्याला साधी, कारण तो जास्त शिकला नाही, पण त्या दोनही मुली ह्या शिक्षिका झाल्या. त्यानंतर त्यांनी D.Ed ही करून BA B.Ed ही केलेले आणि आपल्या आर्थिक पायावर उभ्या आहेत आणि आपल्या आई वडिलांनाही मदत करत आहेत, इवन भावालाही ते सहकार्य करतायत, कारण भावाची नोकरी तितकीशी चांगली नाही, पण ह्या मात्र आर्थिक स्वातंत्र्य झालेल्या आहेत. म्हणजे हा भेदभाव घरात त्यांच्या केला होता, पण तरी सुद्धा मुलींनी ते सिद्ध करून दाखवलं की आम्ही तुमच्या मुलापेक्षाही कमी नाही. आर्थिक स्वातंत्र्यामध्ये छोटीशी नोकरी तरी आपण ह्या आपल्या मुलींना करायला देतो की कारण किमान त्यांनी थोडंसं तरी त्यांच्या पायावर उभं राहणं फार महत्वाचं असतं. एक छोटासा तरी एक जॉब किंवा छोटासा तरी व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य आपण आपल्या मुलींना दिलं पाहिजे. 2-3 दिवसापूर्वीच घडलेली जी घटना पुणे स्वारगेट बस स्थानकामध्ये काही दिवसापूर्वी घडलेली बदलापूरची घटना असो किंवा दिल्लीला घडलेलं निर्भया प्रकरण असो, प्रत्येक ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी जो स्त्रीवरती अत्याचार होतोय त्यासाठी त्याला सामोरं जाण्यासाठी किंवा अशा प्रसंगातनं बाहेर पडण्यासाठी मुलीला स्वरक्षणाचे धडे देणं फार महत्वाचं आहे. त्यांना आपण डान्स क्लास देतोय किंवा कॉम्प्युटर क्लास देतोय, त्या जोडीला सुद्धा स्वरक्षण कराटे क्लासेस पण देऊन त्यांना स्वरक्षण स्वतःच करता येण्यासाठी ज्या ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या देखील आपण देणं गरजेचं आहे.
घरात सुद्धा, घरात जेव्हा एक मुलगा आणि एक मुलगी आहे किंवा जिथे दोन मुलं देखील आहेत, तिथे सुद्धा मुलांना सुद्धा घरात या ठिकाणी की तुम्ही दोघंही इक्वल आहात, या समानतेचे धडे हे घरापासून देणं हे फार फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की ह्या छोट्या छोट्या कृती, ह्या आपल्या कृती ह्या आपण स्त्रियांना कुठेतरी सक्षमीकरणाकडे वाटचाल करण्यासाठी मदत करणार आहेत. या सगळ्यांमध्ये एक महत्वाची भूमिका मला असं वाटतं की तो म्हणजे आपला दृष्टिकोन बदलणं. मुलांचा, पुरुषांचा स्त्रीकडे बघण्याचा जर दृष्टिकोनच बदलला तर ही ज्या समस्या ज्या आज आपण फेस करत आहोत त्या राहणार नाही आणि त्याची सुरुवात कुठेतरी घरातूनच होणं गरजेचं आहे. जेव्हा मी या माझ्या मुलाला ज्या वेळेला हेच ट्रेनिंग देते किंवा माझ्या घरामध्ये मी ही चर्चा करते की ज्या कशा पद्धतीने तुम्ही दोघंही समान आहात आणि कसे दोघांनाही असणारे राईट्स इक्वल आहेत, त्यावेळी आपोआपच आपण स्त्री समानतेच्या दिशेने पुढचं पाऊल टाकत असतो. विषय खूप मोठा आहे. माझ्याहीपेक्षा आणखी ह्या फील्डमध्ये कार्य करणारे सुद्धा आपल्या मॅडम या ठिकाणी आहेत आणि त्या त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्यामुळे मला दिलेला वेळ, मला वाटतं आता इथे 10 मिनिटं दिली होती, ती संपलेली आहे. माझे थोडेसे विचार हे तुमच्यापर्यंत मी मांडण्याचा प्रयत्न केला. कृपया सुरुवात करा. आज केली नसेल तर घरापासून सुरुवात करा. मी नेहमी म्हणते की माझी सून मला माझे आभार मानते, कारण माझ्या मुलाला मी सगळ्या घरकामाची सवय लावलेली होती. मला वाटतं तुमच्याही मुली आणि तुमच्याही सुना प्रत्येकाच्या, की ज्या वेळेला तो आपल्याला जोडीला तितकी मदत करतो त्यावेळी नक्कीच दोघंही सुखी राहत असतात. आणि त्या दृष्टिकोनातनं पाऊल आपण आजपासून उचलूया. मला इथे आमंत्रित केलं सिस्टर नॅटी, तुमचे मनापासून आभार आणि या संस्थेचे मी आभार मानते. सिस्टर माझ्या क्लासमेट आहेत आणि त्यांनी मला आज इथे आमंत्रण केलेलं आहे. आपण सगळ्यांनी माझे विचार ऐकून घेतले. मान्यवरांचे धन्यवाद, आभार.